Daryapur शहरामध्ये येत्या 13 जानेवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन संपन्न होणार आहे. त्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा ताकदीने कामाला लागलेली आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीने 3 जानेवारीपासून शहरातील गांधी चौकामधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जागेच्या ठिकाणी अचानक बंदोबस्त तैनात केल्याने शहरात एकच चर्चा सुरू झालेली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी याआधी सुद्धा अचानकपणे शासकीय परवानगी न घेता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता. मात्र प्रशासनाने तडका बंदोबस्त तैनात करत विनापरवाना बसवण्यात आलेला पुतळा हा हटवलेला होता. पुन्हा तीच घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन अलर्ट झाले असून त्यांनी गांधी चौकामध्ये पाल टाकून बंदोबस्त तैनात केला आहे, अशी माहिती ठाणेदार संतोष टाले यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन होणार आहे. मात्र कुठेतरी प्रशासनाने त्या जागेवर आक्षेप घेतला असल्याचे सुद्धा आता बोलल्या जात आहे. स्थानिक प्रशासनाच्या वतीने महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी कुठलीही अडचण नसल्याचा अहवाल सुद्धा वरिष्ठांकडे सादर केलेला आहे व मंत्रालयातून सुद्धा पुतळा बसवण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या 13 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महाराजांच्या पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन होणार का व त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार का, हे पाहणे योग्य ठरणार आहे. किरण होले, Janvikas न्यूज, Daryapur.